उमेदवार नगराध्यक्षाचा उमेदवार भरलेला आहे, काय कशाबद्दल भरलेला आहे आणि कोणत्या पक्षाकडून भरलेला आहे?
मी अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वात असलेला एन सी पी या पक्षाकडून या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. कालपर्यंत ज्या पक्षाने मला झुलवत ठेवलं, शेवटी राजकारणात जात महत्त्वाची असते हे पुन्हा सिद्ध झालेलं आहे. आणि गेले एक महिनाभर ज्या पक्षाच्या अ, माध्यमातून उमेदवारीचा मी दावा करत होतो, त्या पक्षानेही मला खूप मोठ्या प्रमाणामध्ये चॉकलेट दिलं होतं आणि ते चॉकलेट आज दोन वाजता दोन वाजून तीस मिनिट दोन वाजून वीस मिनिटांनी त्यांनी माझं तिकीट रद्द केलं आणि भाजप आणि शिवसेना युती झाली म्हणून शिवसेना शिंदे गटाला त्यांनी ते तिकीट दिलं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार यांची सेक्युलर विचारधारा घेऊन चालणारा हा पक्ष नक्कीच भविष्यामध्ये महाराष्ट्रात आणि देशात परिवर्तन होईल. सत्तेच्या मागे जाणारे सगळेच असतात. सत्ता नसतानाही एखाद्या पक्षाकडनं पक्षानं माझ्यासारख्या नवतरुणाला, उच्च शिक्षित असलेल्या प्राध्यापिका डॉक्टर उज्ज्वला अनिल कांबळे यांना संधी देण्याचा जो काही निर्णय घेतला आहे, मी आमचे नेते भीमरावजी हत्तीअंबिरे साहेब, फौजिया खानजी, विजयरावजी गव्हाणे साहेब या सर्वांचा खूप खूप आभारी आहे. त्यांनी माझ्यावर विश्वास टाकून मला पक्षाकडून संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि बा पूर्णेतील सर्व जनतेला विनंती करतो की माझ्या समाजाचा बराच विरोध होता दादा की आपण भाजपकडून निवडणूक लढू नका. मला असं वाटतं जनतेच्या जे मनात असतं ते कधी कधी निसर्गही आपल्याला साथ देतं आणि म्हणून भाजपचं तिकीट ऐनवेळेस रद्द झाल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जी सेक्युलर पार्टी आहे त्या पार्टीच्या वतीनं तुतारी आणि शाणीकडून मी आज नगराध्यक्षपदाचा फॉर्म माननीय डॉक्टर उज्ज्वला.